नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. हा मोगरा सकाळी सकाळी शूट करावं लागतं आहे, नाहीतर मग थोड्या वेळाने को फुलं जातील, फुलं राहणार नाही आहेत, घेऊन जातात प्रत्येकजण असे. एवढं इथे सुंदरसं आलेलं आहे. आणि खरं म्हणजे मला येऊनही झाले आता चार पाच दिवस, परंतु मला जे जळालेलं आहे ते करायला मिळालेलं नाही आहे. खूप पसरला आहे, खूप मोठा झाला आहे अगदी. आणि मुंबईहून दु उशिरा आल्यामुळे छाटता नाही आलेला आहे, त्याची छाटणी नाही केली आहे, हे असा वाढला आहे. तर एक सांगायचं आहे की नेहमी त्याची कटिंग केली जावी वेळेमध्ये, आणि असा वाढला तर टोकालाच फुलं येतात. आता हा वा इतका वाढून त्याला काही उपयोग नाही, एवढा मोठा झालेला हा. आणि तेच जर मी छाटलेला असता तर जागी जागेवरती जरी एवढा जरी ठेवला असता इथपर्यंत, म्हणजे बुंद्यापासून एवढा जर ठेवला असता इथपर्यंत, तर त्याला तिथल्या तिथे जास्त फांद्या आल्या असत्या. आणि प्रत्येक जिथे म येतो कोंब येतो तिथे फुलं येतात. मग हे एवढ्या ला मोठाचा मोठा होऊन काही उपयोग नाही आहे, त्याला तेवढे फुलं येत नाही. म्हणून वेळेतच आणि शक्यतो फेब्रुवारी आणि नोव्हेंबर डिसेंबर ह्या दरम्यान कटिंग केली जावी. बघा, अतिशय सु सुवास येत आहे, छान झालेला आहे. हे इकडे पेरूचे झाड आहे, सॉरी, त्यालाही भरपूर आलेले आहेत. आणि हा एक छानसा आंबा होता, तो तो जळाला आहे. हा पण एक आंबा आहे, अगदी थोडे आंबे ठेवले त्याचे, काढून देतात. अगदी हाताशी हाताशी होते आंबे, खूप होते, गेले. ठीक आहे, जितके दिसतील राहतील तेवढेच आपले. नमस्कार.